नवी मुंबईतील नेरूळ येथे मागील दोन वर्षांपासून वाईन शॉप उभारण्याची तयारी सुरू असताना येथील रहिवाशांनी याला वारंवार विरोध केला, विविध आंदोलनं केली, तसंच निवेदनं देखील दिली. मात्र असं असताना देखील रहिवाशांच्या मागणीला न जुमानता प्रशासनाने येथे वाईन शॉप सुरू करण्याची परवानगी दिली. या वाईन शॉपच्या बाजूला लागून मेडिकल आहे, समोर शालेय विद्यार्थ्यांसाठी बस स्टॉप आहे. तर हे शॉप एका इमारतीच्या मुख्य गेटला लागून असल्याने नागरिकांचा या शॉप विरोधात रोष आहे. दरम्यान आता या वाईन शॉपला स्थानिक नागरिकांकडून मोठा विरोध होत असताना विभाग प्रमुख हरीश इंगवले यांच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नेरूळ येथील वाईन शॉप समोर मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्यात आली. हे वाईन शॉप लवकरात लवकर बंद न झाल्यास आम्ही ठाकरे स्टाईलने याला उत्तर देऊ असा सज्जड दम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील यांच्याकडून देण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख श्री संतोष गोसाळकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांच्यासह नेरूळमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकारला लोकांबद्दल काही पडलं नाही, त्यांचं सरकार चाललं पाहिजे. कारण तुम्ही विचार करा, दोन वर्षापूर्वी जी फाईल थांबली होती ती अचानक फाईल बाहेर काढून ती कशी काय? रहिवाशांचा विरोध आहे, पण त्यांना हे कळत नाही का स्थानिक रहिवाशांचा विरोध असताना तुम्ही परमिशन देतात कशी? म्हणजे तुम्हाला पब्लिकशी काय घेणं देणं नाही, तुमचं सरकार चाललं पाहिजे, तुम्हाला रिन्यू भेटला पाहिजे. म्हणजे कोणाच्या दबावाखाली खाली करताय सगळं तुम्ही? कारण उद्या वाईन शॉप आल्यावर तिथं काय काय होईल ते आम्हाला माहिती आहे. बरेच ठिकाणी वाईन शॉप तिथं काय चालतात धंदे हे तुम्हाला पत्रकार बंधूंना माहिती आहे व स्थानिकांना पण माहिती आहे का तिथंच दारू पिली जाते, तिथंच गाड्या लावल्या जातात. उद्या या लोकांना त्रास होण्याची गॅरंटी कोणाची?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेक्टर चार नेरूळ इथून जर पाच हजार लोक सह्यांचं निवेदन देऊन वाईन शॉपला विरोध करतायत आणि प्रशासन त्याच्यावर डोळेझाक करून झोपण्याचं नाटक करतंय, याच्यासाठी म्हणून खऱ्या अर्थाने येथील कॉमन सिटीजन असोसिएशनचे मा अध्यक्ष माझे मित्र इंगवले साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा लढा उभारलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने मी ह्या लढ्याला पाठिंबा देतो आणि हे वाईन शॉप जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत हा लढा, हा पाठिंबा इंगवले साहेब आणि त्यांच्या संस्थेला आमचा असणार आहे.
खरं म्हणजे हे वाईन शॉप इथे उघडलं हे आम्हालाच खूप मोठा आश्चर्याचा धक्का होता, कारण गेले दोन वर्षापासून आम्ही ह्याला विरोध करत होतो. आम्ही कलेक्टरना भेटलो होतो आणि आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की इथे वाईन शॉप होणार नाही म्हणून. पण त्यांच्या वाईन शॉपने ज्या पद्धतीने त्याने जिद्दीने हे वाईन शॉप सुरू केलेलं आहे तेवढ्याच जिद्दीने आम्ही आमचा लढा सुरू ठेवणार आणि वाईन शॉप आम्ही बंद करणार आहोत. आम्ही आता सुद्धा कलेक्टर सुपरिटेंडंटना भेटून आलेलो आहोत. आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे वाईन शॉप कसं बंद होऊ शकतं आणि आम्ही आमच्या सर्व लोकशाही मार्गाने आणि जे काय जमेल त्या मार्गाने आम्ही ते वाईन शॉप बंद होण्यासाठी आमचे प्रयत्न चालू ठेवणार. हा आमचा निर्धार आहे आणि वाईन शॉप बंद करूनच आम्ही शांत बसणार आहोत. त्यामध्ये जे आमच्याकडे पर्याय उपलब्ध आहेत त्यामध्ये आम्ही हे जे ज- जागा मालक आहेत त्यांना विनंती करू, वाईन शॉपवाल्याला विनंती करू किंवा उभी बाटली, आडवी बाटली हे मतदान घेऊन आम्ही त्यामार्फत करू किंवा आमच्याकडे जे काही पर्याय आहे, साम दाम दंड, आम्ही सगळे त्या मार्गे आम्ही प्रयत्न करणार आहोत जेणेकरून हे वाईन शॉप इथे होऊ नये. कारण आमचं ते कारण असंच आहे की ह्या बरोबर सोसायटीच्या गेटच्या बाजूला जे आम्ही पहिल्यापासून सांगत आलो आहोत की जा सगळ्या पारिवारिक कौटुंबिक लोकांना याचा त्रास होतो. बाजूला मेडिकल स्टोअर आहे, शाळेचा हा बस स्टॉप आहे, बस स्टॉप समोर आहे वाईन शॉप. शाळकरी मुलांना वाटतं की अरे आम्ही कुठे राहतो, या अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत. तसंच अगदी रेव्हेन्यूचा जर विचार करायचा असेल तर जस्ट समोर रस्ता क्रॉस केल्यानंतर दुसरं एक वाईन शॉप आहे. त्या सगळ्या गोष्टी असताना शासनाने पण याला कशी परवानगी दिली याचा आम्हाला आश्चर्य आहे. त्याचप्रमाणे या वाईन शॉप ओनरला पण एवढ्या जिद्दीने इथेच का ओपन करायचा ह्याही हट्ट आम्हाला त्याचा कळत नाहीये. तरी आम्ही आमचा लढा चालू ठेवू आणि हे वाईन शॉप बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही.